भारतीय संस्कृती ही सणांच्या अवतीभोवती, उत्सवांच्या अवतीभोवती केंद्रित आहे. दिवाळीला आपण नवीन कपडे घेतो, फटाके वाजवतो, उत्सव साजरा करतो, रंगपंचमी उत्सव म्हणून साजरा करतो. असे अनेक उत्सव आपण साजरे करतो. त्याच्या मागं धार्मिकता एक असते, आनंद एक असतो. असेच अनेक उत्सव आपण मंदिरांमध्ये साजरे करतो. आणि आषाढी वारीला पंढरपूरसारख्या ठिकाणी आषाढी कार्तिकीला लाखो भाविक येतात. कोजागिरी पौर्णिमेनंतर तुळजापूरला लाखो भाविक येतात. महालक्ष्मी मातेच्या मंदिरात नवरात्रीला गर्दी असते. संकष्टी चतुर्थीला सिद्धिविनायकाकडे गर्दी असते. शनिवारी मारुतीकडे असते. तर अशा तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी तरुण मुलांना अनेक व्यवसायाच्या संधींची हे होते, उपलब्धता आहे. म्हणजे अगदी फुलांच्या माळा करण्यापासनं तिथं टेंटचा उद्योग चांगला होऊ शकतो. ही तात्पुरती निवासाची व्यवस्था, टॉयलेट, स्वच्छ टॉयलेट रेंटल आपण देऊ शकतो. तिथं त्या भाविकांना आपण खाण्यापिण्याची व्यवस्था देऊ शकतो. मी परवाच मुंबईत नरिमन पॉईंटला एक चांगल्या घरातल्या आजी एकदम नीटनेटकं पदार्थ, इडली वडा डब्यात ठेवून स्वच्छ अशी चांगल्या क्वालिटीचं ते मार्केट हॉटेलमध्ये गेलं तर जे साठ रुपये ते ऐंशी रुपयाला मिळतं त्या पंचवीस तीस रुपयात देत होत्या. तर अशा अनेक उद्योगाकडे माणसं आली की त्यांना लागणाऱ्या गरजा आल्या, अन्न वस्त्र निवारा गरज आली, त्यांना कम्फर्टची गरज आली, त्यांना चांगल्या सोयींची गरज आली. तर अशा अनेक गोष्टी. मग जाताना लोक तिथली एक आठवण घेऊन जायचं बघतात. मग तिथला काही छोटा विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा पंढरपूरची छोटी प्रतिकृती असेल, मंदिराची, अशा गिफ्ट आयटमचा व्यवसाय होऊ शकतो. अशा छोट्या मोठ्या अनेक संधी भारतातल्या अनेक मंदिरात, आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांचं हे मिळू शकतं, थोडेसे गिफ्ट देता येऊ शकते, त्याची गिफ्ट चेन आहे किंवा तिथले ओव्या आहेत, त्याच्या अनेक गोष्टी मला आठवत आहेत. B V G अनेक मंदिरात काम करते, रामाच्या मंदिरात काम करते, द्वारकेला काम करते, सोमनाथला काम करते. तिथं महाशिवरात्रीला तुमच्याकडं लाखो लोकांची गर्दी असते. आमच्याकडं नांदेडचा गुरुद्वार देखील आमच्याकडे, तिथं बैसाखीला महत्त्व असतं. गुरुगद गुरुदागद्दीच्या दिवशी महत्त्व असतं. तर तिथल्या लोकल लोकांना, तरुणांना तिथं जर त्यांनी त्याचा थोडा अभ्यास केला की येणाऱ्या लोकांच्या गरजा काय आहेत, त्यांना चहा पाणी, त्यांना सकाळी टॉयलेटची चांगली सोय देऊ शकलो आपण, थोडा एखादा टेंट दिलो देऊ शकलो, जाताना ते हसतमुखाने गेले पाहिजे, त्यांना काही गिफ्ट देऊ शकलो, ते लो कॉस्ट असेल, चांगलं असेल, जे त्या वारीची आणि तिथल्या तरुणांनी काही स्वच्छतेची काही सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून काही ते गाव स्वच्छ ठेवलं की आजकाल बी म्हणजे भारतात आदरणीय पंतप्रधान मोदी आल्यानंतर स्वच्छतेची एक वेगळी मोहीम चालू झालेली आहे. तर त्या मोहिमेचा भाग म्हणून काही सेवाभावी संस्था बऱ्याच ठिकाणी काम करतात. तर तसं काम करून त्यांनी गाव स्वच्छ ठेवलं की ही वारी लोकांच्या स्मरणात राहिली पाहिजे. आम्ही मागच्या वर्षी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मला आवाहन केलं होतं आणि जवळपास सहाशे आम्ही स्वच्छता दूत बी व्ही जीचे पंढरपूरला दिले होते सात दिवस आणि संपूर्ण पंढरपूर एक रुपया न घेता आम्ही चाकाचक ठेवलं. म्हणजे टॉयलेटमध्ये वास येणार नाही, वाळवंटात कुठेही घाण दिसणार नाही, अशा पद्धतीनं आम्ही केलं. कार्तिकीला देखील आम्ही तीनशे लोक दिले होते आणि त्याही वेळेला काम केलं. तर अशा पद्धतीनं त्या त्या भागात त्या त्या तरुणांनी अशा उद्योजकच्या रिलेटेड काही संधी जर बघितल्या आणि त्या दृष्टीनं काम केलं तर नक्कीच काहीतरी संधी त्यांना उपलब्ध होतील.